चढले पत्रावर, एवढ्या पाडल्यात, अजून तिकडेही तेवढ्या पाडल्यात. बघा मस्त भरले शेंगातून. अजून इथल्या आहेत ना त्या पाडायच्या बाकी आहेत. टाकले ते जायला बघा एवढ्या अजून या पाडल्या. आणि हे बघ दुध्या काढू का? जाम काम करतो खरं सांग. बघ हात, बघा हात, खूप काम केलं यांनी. <laughs> आमचा राकेश नाना सुद्धा मस्त बॅनर चिटकवत आहे बॉन्डनी. मगासपासून खूप काम केलं त्यांनी, मगासपासून तुम्हाला दाखवलं नाही मी. आता गेला होता बॉन्ड आणायला आणि मस्त असा बघा रिफ्लेक्शन नावाचा बनवून आणलं, असा चमकतोय बघा. बघू शकता डीजेचा सेटअप साई श्रद्धा कारीगाव आणि डीजेचा सेटअप माऊली डीजे कारीगावचाच आहे. आणि गण्याचा कोण मित्र आहे ना गण्या, बघूया कसं काय जमतंय अजून. आता उद्या डीजे ठेवलंय,
उद्या नाही, कंटिन्यू आहे.
कंटिन्यू 8 दिवस कंटिन्यू आहे. बघू काय, आपण सध्या उद्याच्याच दिवशी जाणार आहोत, आपला एक पर्सनल कामानिमित्त आपण जाणार आहोत. पण आपण 15 तारखेला नंतर कंटिन्यू करणार आहोत. 15, 16 असं 2 दिवस कंटिन्यू, म्हणजे 3 दिवस आपण टोटल असणार या पालखीमध्ये.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालोय, सकाळचे 8:30 वाजल्यात. आता चाललोय शेंगा पाडायला शेवग्याचे पिऊसांची. तर कालच मला सांगितलेलं, आम्ही काल तर संध्याकाळ झाले त्या कारणाने काही पाडल्या नाही. तर जातो पहिला शेंगा वगैरे पाडतो, दाखवतो तुम्हाला कशा पत्रावर आहेत ना, म्हणून आम्ही बाजूला हे लावणार आहोत आणि तिथून पाडणार आहोत. बघू चल दाखवतो तुम्हाला आता पियुषांच्या घरी जाऊन, आणि बघा मग पुढे काय काय होतं ते. पोचलो मस्तपैकी काशीमध्ये, काशीमधूनच पाडणार आहोत. बघू शकता चालायला आता जागत नाही राहिली शपथ. हा काय कारेल दाखवते कारेल. चला आपण आतमध्ये जाऊ, बघूया काय काय. बघा आंबे किती मोठ्या झाले आता. इथूनच आपल्याला चढायचं आहे, घोडा लावायचा म्हणजे शिडी, इथून चढायचं पत्र्याच्या तेच म्हणजे भिंतीवर राहायचं, जास्त हे न करत. डेंजर सीन होतात. बघा किती मोठी शिंग, पण ओझ म्हणजे जाड जाड झालं, हिला नाही पाडायचं आपल्याला. तिकडं खूप साऱ्या बारीक बारीक आहे ते बघा सगळं तुम्हाला, त्या पाडायच्या आहेत आपल्याला.
चढले पत्रावर, एवढ्या पाडल्यात, अजून तिकडेही तेवढ्या पाडल्यात. बघा मस्त भरले शेंगातून. अजून इथल्या आहेत ना त्या पाडायच्या बाकी आहेत. त्याच्यासाठी काठी लागेल आपल्याला, तर काठी सांगायला आणायला. आता बांधली आम्ही काठी, म्हणजे आकरी बोलतात, तुमच्या भाषेत काय बोलतात तुम्ही सांगा. आमच्या आगरी भाषेत आकरी बोलतात. बघा आता पटापट तिकडे हे ठेवतो आणि मग काठी घेऊन मग पुन्हा पाडतो. काहीच बघू शकता एवढ्या शेंगा पाडल्यात मस्तपैकी. ते आंबे बघा तुम्हाला जवळून दाखवतो पूर्ण. बघा हे इथे आहेत दोन. हे बघा किती मोठे साईज झाले यांचे. वरती पण आहेत, पण साईज बघू शकता तुम्ही काय आंब्यांची. हे बघा, हे एकदम मोठा वाटतं. हे एक आहे. हे बघा इथं दोन आहेत, इकडे आहेत खाली 3-4, पण मस्त अशी साईज झाले. चला पटापट आता उतरतो इथून खाली. अजून खाली काही पडल्यात की नाही बघायला लागतील, कारण की आईला तिकडे नाही पाठवू शकत नाही. आणि तिकडे पायलचा मंडप चालू आहे, म्हणजे इथं लग्न होणार आहे पायलचा. समोर बघा मंडप घालायला घेतले. चला भेटतो तुम्हाला आता. त्या कोपऱ्याच्या पाड्याच्या बाकी आहेत. आणि आंबा बघा समोरच कसं दिसतं, पण साईज मस्त आहे आंब्यांची. पंजा एवढा आंबा मग सांगितला. आणि आता केले सुद्धा पिकले, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आता आई गेले तार शोधायला, आकडी बनवायला. मग अशी काटेशी बांधली ती मजबूत नाही, ती 2-3 फक्त काट्या खेचल्या म्हणजे फांद्या तुटतात, हे लवचिक असतात शेवग्याच्या शेंगाच्या. तर 2-3 फांद्या तोडल्या म्हणजे त्या रोडवर जात होत्या. अशा तशा कोणाची गाडी लागेलपेक्षा आपणच तोडलेलं काय वाईट आहे, त्यामुळे तोडल्या. आता दाखवतो तुम्हाला केली पिकल्यात ती. चला या माझ्यासोबत. केले सुद्धा पाडायचं आपल्याला, दाखवतो तुम्हाला केले. आता दुसरा फणा आलाय, हे केला पिकला, 1-2 पिकल्यात आणि जाम गोड केली आहेत. आणि तुम्हाला दाखवतो अजून काय आलंय. याला काय बोलता तुम्ही, काय बोलता तुम्ही कमेंट मध्ये सांगा. कारेली. अजून दुधे असेल तर दुधे दाखवतो, काढला नसेल तर आहे ना, मग नंतर जाताना दाखवतो. चल आपण बांधू. टाकले ते यायला बघा एवढ्या अजून या पाडल्या. आणि हे बघ दुध्या काढू का हे दुध्या बघा, डायरेक्ट तोडून भेट. दुध्या एवढा मोठा आहे तरी पण 20-25 रुपयाचा आपल्याला मार्केटमध्ये भेटतो. 30 रुपये पकडून चला, एवढं मोठं दुध्या. मस्त पेरू आले, पेरू सुद्धा खूप लागले, त्यातले पेरू पण पाडते आहे तिकडे हे बघा. आणि तिकडून शेंगा सुद्धा घेऊन आले, तिकडे ठेवलेल्या आतमधून जे वरतून पत्रावरून पाडलेल्या आणि ज्या आता ज्या दाखवल्या याच्या आधी त्या मागच्या बाजूने. हे बघा एवढ्या शेंगा आणि पेरू बघा किती मस्त पेरूनीच भरले अख्खा. आता आपल्याला हे पाडायचं आहे केळी. बघा किती पेरू बघू शकता. इथं वांगी बघा किती आहेत. हे बघा वांगीच वांगी इथं एक आहे. हे बघा इथं हे बिला ठेवले हा. हे बघा वांगीच वांगी. अजून इथं मिरच्या आहेत, आता मिरच्यांना फुलं सर्व गळून गेली. इथं एक वांग आहे सडले. मिरच्यांची फुलं आता येत आहेत अर्धी अर्धी. आता पाडा देत आहे आपल्याला केळी पिकल्यात ती. चला <coughs> शिंक्यात. चला तर पटापट पारू, मग आपण केली पाडून झाल्यानंतर पेरूच्या मागे लागू. काही जाव तर बघू शकता, तुम्हाला आता धुंदला धुंदला दिसत असत, त्यामुळे दाखवतो. बघू शकता आता पेरू पाडून उतरले घालू. हे एवढे पेरू पाडलेत, अजून इकडे आहेत, अजून खूप सारे पेरू आहेत. पण मला जायचं आहे कामानिमित्त बाहेर. पटापट जाऊ, आंघोळ करू ना मग ते काम करू. आणि मग बॅनरसुद्धा आपल्याला चिटकवायचे आहेत. पप्पा गेले असेल टेम्पो आणायला, कारण की कसं आम्ही ठरवले होतं आज बॅनर काल लावायचे होते, पण आम्ही काल न लावता आज लावू, म्हणजे उद्याच्या दिवशी आपली पालखी निघणार आहे मंगळवारी. आजचा सोमवार आहे. बघूया आता कसं काही जमतं. पहिले जाऊन फ्रेश होतो आणि मग डायरेक्ट तुम्हाला भेटतो. मस्त रेडी वगैरे झालो आहे आणि लाईटसुद्धा गेली आणि घाम फुटायला लागला जाम, कारण की ऊनच तेवढं पडतं. आता चाललो बॅनर बनवतो खाली, म्हणजे बॅनर प्रिंटेड करून आणलेले होते पण साईज मोठी झाली, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. आमच्या चुकीमुळे साईज मोठी झाली. आता पटापट जातो, बॅनर फिट करतो आणि लगेच संध्याकाळी टेम्पो आणून टेम्पो लावून टाकतो. म्हणजे उद्याचा काम मोकळा, म्हणजे उद्या काही करायचं नाही, उद्या डायरेक्ट पालखीला जायचं खारेगावला. चला दाखवतो तुम्हाला बॅनर फिट केल्यावर. म्हटलं पप्पांनी बॅनर नेले खाली ना, बॅनर आतमध्ये ठेवले. बॅनर काढतो आधी, तुम्हाला दाखवतो. आज धन्य धन्य हे बघा, बॅनर प्रिंट करून आणलेले होते, तेच 10 बाय 4चं आहे आणि आमची फ्रेम होती 9 बाय 4ची, जी लोखंडाची होती ती. आता 10 बाय 4ची फ्रेमसुद्धा बनवली आणि आता त्याला फिटिंगसुद्धा करतो. आम्ही सर्व ऑलराऊंडर आहोत, सगळी कामं करतो आम्ही. चला आता खाली भेटतो बॅनर फिटिंग केल्यानंतर. खाली एक बॅनर झालेला आहे, हे बघा असा पूर्ण. दुसऱ्याचं काम चालू आहे, पूर्ण बनवायचं आहे. त्याला पटापट बनवतोय पण, आणि तो सुद्धा दाखवतो तुम्हाला. पण बॅनर बनवून झाले, दाखवतो तुम्हाला. आता उलटे करून ठेवले आतमध्ये रूममध्ये, बघू शकता. बघा दोन्ही झालेत. कारण आता टेम्पो घाल तेव्हा आपण टेम्पोला लावू बॅनर. बघू आता टेम्पोचं धुवायला गेले, म्हणजे साफसफाई करतो टेम्पोची. आणि सर्व आता स्टॅपलर वगैरे चालू ना. मी वरती आता लाईट आले की ना माहीत नाही, कारण की खाली आम्ही फिटिंग केलं. आता फक्त बांधायचं राहिले, बांधला का मग आपण फ्री झालो. आणि बघा आईने आपल्याला एवढ्या शेंगा दिल्या, किती दिल्या बघा, 2 4 6 8 10 12 20 21, 3 पेरू घेतले मी आणि 21 शेंगा आणि एक मस्त केला घेतला. केला तर काढला ना आपण, 2 पिकलेले होते त्यातले एक घेतला, आता मी खातो तो. चला तर आपण मस्त केला खाऊ, सोडून घेतलं आणि केला भारी लागतं, कारण की तो केला वेगळाच आहे, याची साईज पण म्हणजे तेवढीच आहे, बुट्टी एकदम आणि मस्त लागतं केला, एकदम गोड गोड आहे. आणि झाडावला पिकलेला पहिला केला, म्हणजे 2 पिकलेले त्यातला एक हा. चला खाऊन घेतो. बघू शकता गाईज, मी तुम्हाला 2 दिवस बोललेलो की ड्रेनेजचा तुम्हाला दाखवीन, आता हे दाखवायला आणले बघा, ड्रेनेजचं काम चालू आहे. आणि इकडं लागले पाईपलाईन, आतमध्ये काम केलं बघा, काहीतरी 4 फूट आतमध्ये आहे.
आणि इथं चेंबर ठेवलं कारण की इथं समोर बिल्डिंग आहेत म्हणून. आणि आता मंडपचं काम चालू आहे म्हणून तिथं चालू आहे. आणि मंडपाला गेलं तर बर्फ आणायला, थंड पाण्यामध्ये टाकायला, गोलावाला आहे ना त्याच्याकडे. आणि तिथं मस्त आलेत, दाखवतो तुम्हाला. म्हणजे आम्ही सोबतच आलो सर्वजण. जैनित मंडप डेकोरेशन नाही बाबा, यो हिरो कसा बनतोय गाडीत बघा. ठेव गाडी माकडा. स्टेज घालायला घेतलंय कारण की आज रात्री ते फायनल करायचं आहे त्यांना. तू काय बघत हा बघ बघ, बोल काहीतरी.
काही ना.
किती दिवसांवर मंडप आपला?
हो बोलू. होल रच्चे होल.
रात्रीपर्यंत फायनल करायचंच आहे कारण की त्यांना दोन ऑर्डर भेटलेले आहेत आणि दोन्ही ऑर्डर गावातल्याच आहेत आणि सेम डेटची ऑर्डर आहे. बाई, मालक आमचा जैनित मंडप डेकोरेशनचा शरद आलिमकर. काहीच पोचलो डायरेक्ट खारीगावला आणि बघू शकता इकडे पूर्ण तयारी चालू आहे सर्वांची. आणि उद्या पालखी निघणार आहे आपली, ते जोरदार तयारी चालू शकता बघा, झेंड्यांची तयारी. अजून दाखवतो मला डेकोरेशन वगैरे चालू आहे. आणि इकडे मस्त फुलांच्या माला बनवायला घेतल्यात, हार वगैरे सर्व काही बघू शकता. बघा किती जोरात काम चालू आहे. बॅनर सुद्धा लावलाय टेम्पोला. आता आपला फक्त घरचा बॅनर बाकी लावायचा. आणि काशीराम नाना आणि दुसरा नाना आहे, त्या नाव नाही मला माहिती, वरती चढलेत, बॅनर लावतात, फोकस वगैरे लावून घेतले. बघू शकताय बघा समोरचा श्री साई श्रद्धा सेवा मंडळ रामनवमी उत्सवानिमित्त खारीगाव ठाणे ते शिर्डी क्षेत्र पदयात्रा पालखी सोहळा वर्ष 33वे. जाम काम करत असतो खरं सांग. बघ आज, बघा आज खूप काम केलं यांनी. <laughs> जोरात काम चालू आहे, बघू शकता. आतमध्ये मस्त टेम्पो सजवायला घेतलाय, आतमध्ये डेकोरेशन चालू आहे. झेंडे वगैरे बांधून झाले. जस्ट 90 फीट रोडला येऊन म्हणजे सर्व काही केले, बघा झेंडे बांधून झाले आमचे. अजून बघू किती वेळ लागतो. आता तर डिझेल टाकायला घेतलं टेम्पोमध्ये, दाखवतो जरा. आणि इथं चहा पिऊन नाश्ता करताय, नाश्ता नाही चहा घेऊन आले. फायनली 90 फीट रोडवरून पुन्हा आलेलो आहे आणि बघू शकता आता पूर्ण दाखवतो तुम्हाला. हे बघा आणि समोरची बाजू टेम्पोची. आणि इथं हार तुम्हाला मगाशी दाखवलाय, हारसाठी पूर्ण तयारी चालू आहे बघा. आणि हे बॅनर आहे पूर्ण टेम्पोचा, तुम्हाला दाखवलंच मगाशी. अजून बॅनर लावायचं काम चालू आहे. हे बघा टेम्पोचा समोरची म्हणजे बॅक साईडची बाजू चिटकवायचे बॅनर. आणि आतमध्ये बघा आता कसा पूर्ण डेकोरेशन चालू आहे. आता पूर्ण लाईट लागले आणि कालोख झालंय. अजून काय काय करतील ते उद्या तुम्हाला दाखवेलच मी. आमचा राकेश नाना सुद्धा मस्त बॅनर चिटकवत आहे बॉन्डनी. मगासपासून खूप काम केलं त्याने, मगासपासून तुम्हाला दाखवलं नाही मी. आता गेला होता बॉन्ड आणायला आणि मस्त असा बघा रिफ्लेक्शन नावाचा बनवून आणलं, असा चमकतोय बघा. जाम मेहनत करतोय, जाम म्हणजे सकाळपासून जाम मेहनत केले.
म्हात्रे म्हात्रे
राकेश म्हात्रे, खारीगावचे युवा उद्योजक.
चाललो कार्पेट आणायला, सर्वजण निघाले ते बघा. बघू आता काय, बघा कार्पेट तिकडे आहे. गण्या उचलतोय पण गण्याला काय उचलतच नाही कार्पेट, खूप वजन आहे. गण्या काय नाही आता आले आणि गण्या बोलतो वजन आहे. गण्याच्या डोक्यावर दे, गण्याच्या डोक्यावर.
दे बाबा दे डोक्यावर दे बस.
<laughs> गण्या आता आले. ठीक आहे, आता पोचलो हिरादेवी मंदिराजवळ आणि नानाचं परत दुकानामध्ये आलाय. तर काय बोलशील उद्याच्या पालखी बाजार आपल्या
पालखी आता उद्या दुपार 3 वाजता निघणार.
किती वाजता निघणार? 3 वाजता निघणार. आणि पालखीचं वजन किती आहे अंदाज?
पालखीचं वजन पालखीचं 65 पर्यंत आहे.
अंदाज एक 70-80 किलो. हा, 65 पर्यंत.
हां, 65 पर्यंत एवढे म्हणजे वजन नाही, असे वाळकी पण नाही, 25-30 किलो जास्त काय नाही असतं, पण 65 किलोचे.
65 किलो जास्त आहे ना वजन आहे.
हां, 65 किलो आहे बरोबर वजन आहे भरपूर.
चालता चालता ना वाट, पण मस्त आहे पालखी.
चालता आणि आरामात सर्व जाणार आहे आपण सर्व उद्याला पुढच्या हॉल्टला भिवंडीला भेटूया.
भेटूया उद्या. हा,
चालेल, साईराम.
फायनली आता सौरभच्या सोबत निघाला. कुठं चालवलंय का मलाच ना माहिती.
डीजेचा टेम्पो बघायला.
डीजेचा टेम्पो बघायला बघूया कुठं नेतो डीजेचा टेम्पो बघायला. आणि गाडी जरा हलू चालवायची.
गाडी चालवता येत नाही मला.
हा रायडर आहे ना, रायडर आहे भाई.
कोणला तरी उडवत आहो, कोणला तरी उडवत आहो.
असं काय बोलतो तू? रायडर आहे भाई, रायडर. बघू शकता डीजेचा सेटअप साई श्रद्धा कारीगाव आणि डीजेचा सेटअप माऊली डीजे कारीगावचाच आहे. आणि गण्याचा कोण मित्र आहे ना गण्या, बघूया कसं काय जमतंय अजून. आता उद्या डीजे ठेवलंय,
उद्या नाही, कंटिन्यू आहे.
कंटिन्यू 8 दिवस कंटिन्यू आहे. बघू काय, आपण सध्या उद्याच्या दिवशी जाणार आहोत. आपल्या पर्सनल कामानिमित्त आपण जाणार आहोत, पण आपण 15 तारखेला नंतर कंटिन्यू करणार आहोत. 15, 16 असं 2 दिवस कंटिन्यू, म्हणजे 3 दिवस आपण टोटल असणार या पालखीमध्ये. बघू किती धमाल करायला भेटते. आणि उद्याची फुल धमाल असणार आहे. गण्या मचवणार आहे एकदम ना गण्या, गण्या फुल नाचणार आहे.
फुल बाई
यावर्षी गण्या चप्पल घालून जाणार, गेल्या वर्षी बिना चपलीचा गेलता, पण फुल मचवणार आहे गण्या.
म्हणून तर. आणि यावर्षी
आणि बघा माऊली डीजेचा तुम्हाला दाखवता बॅनर, श्री एकविरा डेकोरेशन आणि माऊली डीजे. संदीप नानांनी जाम एवढा काम केलं ना, सकाळपासून काम करतो, आता थकले आणि बसले मस्त इथं.
साईराम.
काय राम. चला आता मी निघतो घरी आणि आपल्याला घरी पण जाऊन गाडी आपली भरायची आहे पाण्याची, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो.
आणि उद्या लवकर यायचं आहे.
हा, लवकर नाही येणार, जरा उशीर नाही, काम आहे जरा.
हो का, पण लवकर या.
हा, घरी येऊन जेवण केला आणि टेम्पो सुद्धा आणला. टेम्पोचा आता बॅनर आणतात सगळी जण. तार शोधतोय, बघू तारचा बंडल कुठे ठेवले. आता तुम्हाला कालोख दिसेल डायरेक्ट. आता तार घेऊन आल्यावर तेव्हाच भेटतो तुम्हाला. तार भेटली, टेरेसवर ठेवलेली, इथंच खाली ठेवलेली, पण तिथं नाही होती. नंतर मम्मीने वाटतं वरती उचलून ठेवलेली म्हणून. आता बॅनर बांधू पटापट जाऊन, कारण की वाजल्या दादा 11:15 आणि सकाळी टेम्पो लवकर घेऊन जायचा. बघूया कसं जमतं तसं. तर ही तारमध्ये झाला तर काम ठीक आहे, अवतार आज बेकार झाले पूर्ण. बघू कसं काय.
सर्व काही आता बॅनर बनवून झालेला आहे, बघू शकता. हे बघा पूर्ण बॅनर लावले, दोन्ही बाजूला लावला. अजून आता तुम्हाला पत्रावल्या दाखवतो ठेवलेल्या आहे. या पत्रावल्या आहेत आणि पाण्याचा बॉक्स होता दाखवतो चढून पत्रावले एवढे आहेत, म्हणजे 500-5000 पत्रावले आहेत. पाण्याचं बॉक्स आहे, जेलीचं बॉक्स आहे, अजून पाण्याचं बॉक्स येणार आहेत बघू. अजून 30 बॉक्स आले तिथं, जिथून बॉक्स घेतले तिथं परत 30 बॉक्स आले, अजून 25 बॉक्स, म्हणजे अजून असे टोटल 55 बॉक्स आलेले आहेत. आणि हे 15 का 16 बॉक्स आहेत, म्हणजे 70-80 बॉक्स आहेत. अजून आम्ही खारीगावला ठेवून आलो मगाशी, ते वेगळे आहेत 30 बॉक्स अजून येणार आहेत बॉक्स. म्हणजे पाणी खूप आपल्याकडे आले सध्या, दुसऱ्या वस्तू पण खूप आहेत. बघूया उद्या काय काय होतं. उद्या तर खूप मजा येणार आहे. उद्या तर सर्वात मोठा सुवर्ण क्षण आहे. आणि लालबागवाल्यांची पालखी नेली, त्यात पण त्यांचे नवीन सॉन्ग आलेत ना, एकदम अप्रतिम सॉन्ग आहेत, सर्वांनाच आवडले ते सॉन्ग. पण आमच्या पालखीचे जुने सॉन्ग आहेत, पण काय हरकत नाही. नेक्स्ट इयर म्हणजे आम्ही बनवण्याचा प्रयत्न नक्की करणार. या वर्षी जाम घाई झाले. कधी दाखवतो तुम्हाला नावं चिटकून, नाव काढला, नाव मोठा होतो, मग तो फास्टॅगला लागेल, फास्टॅग दिसणार नाही, तर मग प्रॉब्लेम होईल. त्यापेक्षा नाव आम्ही चिटकवत नाही. आता गाडींचा नंबर 7 आणि साईबाबांचा फोटो चिटकवतो बघा समोर, चिटकवल्यावर दाखवतो तुम्हाला. चिटकून झालेलं आहे 7 नंबर आणि साईबाबाचा फोटो हे बघा मस्तपैकी. नाव आता उद्या चिटकू. चला आजचा ब्लॉग फक्त तयारीचा कसा वाटला आणि आपण शेंगा वगैरे पाडल्या त्यातून तो कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि आपल्या शेवग्याच्या शेंगा तुम्हाला कशा दिसत आहेत, कोण कोण खातं ते पण कमेंट करून सांगा. चला आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.